नमस्कार मंडळी, मी Deepak Kokate, founder of Tradewell Commodity Institute, Navi Mumbai. तर मंडळी, मी एक commodity Trader आहे आणि गेल्या 4 ते 5 वर्षापासून मी आहे ना कॉमोडिटीमध्ये ट्रेड करतो आहे आणि एक सक्सेसफुल ट्रेडरसुद्धा आहे, कारण की मी बरेचसे प्रॉफिट्स जनरेट केलेले आहेत फक्त आणि फक्त कॉमोडिटीमध्ये ट्रेड करून. कारण की मी आहे ना सुरुवातीला इक्विटी करायचो, पण इक्विटीला तेवढी मुवमेंट नसायची आणि ऑप्शनमध्ये तर लॉसच असतं, लॉस सेगमेंटच आहे ते. त्यामुळे मी आहे ना नंतरून डिसाईड केलं होतं कॉमोडिटीमध्ये ट्रेड करायचं. तर गेल्या 5 वर्षापासून मी कॉमोडिटीमध्ये ट्रेड करून माझी ट्रेडिंगची स्किल डेव्हलप केलेली आहे आणि बरेचसे प्रॉफिट्स मी माझे टेलिग्राम चॅनलवरती नेहमी पोस्ट करत असतो. तर जे कोणी ट्रेडिंग करतायत किंवा जे ट्रेडिंगमध्ये इंटरेस्टेड आहे आणि अजूनही त्यांना ट्रेडिंग जमत नाही आहे, वारंवार लॉस होत आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे आणि विशेष करून जे ऑप्शनमध्ये मोठा लॉस केलेला आहे त्यांच्यासाठी असणार आहे. तर मंडळी, जे कोणी ऑप्शनमध्ये ट्रेड करतायत, इक्विटी चांगलं आहे, पण जे कोणी ऑप्शनमध्ये ट्रेड करतायत आणि अजूनही लॉसेस आहेत, तर मी त्यांना सांगेल की तुम्ही आहे ना कॉमोडिटी मार्केटमध्ये शिफ्ट व्हा, कारण की इथे आहे ना तुम्हाला आहे ना प्रॉफिटची ग्रोथ आहे ना खूप चांगली आहे आणि आहे ना तुम्हाला आहे ना डेलीचे इंट्राडे सिग्नल जनरेट होतात. तुम्हाला कॉमोडिटी मार्केट आहे ना हे 93पेक्षा जास्त देशामध्ये चालणं जाणारं मार्केट आहे आणि त्यामुळे ना इथे जर सिग्नल आला तर सर्वीकडे ॲट अ टाईम येतो आणि तुम्हाला मोठी मोठी रॅली देऊन जातो. आता त्या दिवशी आहे ना silver मध्ये जवळजवळ तुम्हाला ना 1000 पॉईंट रॅली आली होती शुक्रवारच्या दिवशी. जातो 1000 पॉईंट गुणिले 30 तर तुम्हाला 30,000 रुपये हा दिवसाला प्रॉफिट मिळून जातो. तर मी तुम्हाला सांगेल की जे कोणी ऑप्शनमध्ये ट्रेड करतात तर त्यांनी बंद करून टाकावं आणि सरळ एक कॉमोडिटीमध्ये शिफ्ट होऊन तुम्ही एक फुल टाईम प्रोफेशनल ट्रेडर होऊ शकता. कारण की मी silver मध्ये आहे ना 2-2 हजार पॉईंटची silver मायक्रोमध्ये रॅली कॅच करतो आहे. 1600, 2000 ह्या अशा माझ्या पॉईंट्स असतात फक्त आणि फक्त silver, crudeoil मध्ये सुद्धा पण माझे चांगले पॉईंट्स असतात. तर ज्यांना कोणाला कॉमोडिटीमध्ये ट्रेडिंग करायची, शिकायचं असेल तर नक्की मला जॉईन होऊ शकता. माझं चॅनलचं नाव आहे ट्रेडवेल कॉमोडिटी इन्स्टिट्यूट. कारण की मी 5 वर्ष बरीचशी प्रॅक्टिस केलेली आहे आणि याच्यावरती आहे ना सहजासहजी तुम्हाला स्किल डेव्हलप होत नाही, बरेच तुम्हाला मेहनत करावं लागते. पण एकदा का तुम्हाला ही स्किल समजली आणि तुम्हाला सिग्नल कळालं, मग तुम्ही आहे ना बरंचसं ह्याच्यामध्ये प्रॉफिट्स अर्न करू शकता. मी तुम्हाला सांगेन तुम्ही डेली 2 ते 4 हजार रुपये आरामात कॉमोडिटी मार्केटमध्ये सहज कमवू शकता, ते पण कॅपिटल प्रोटेक्ट करून. तर ज्यांना कोणाला commodity Trading शिकायची आहे आणि ट्रेडिंगची स्किल डेव्हलप करायची आहे आणि ट्रेडिंग ॲज अ करिअरसुद्धा तुम्ही चूज करू शकता, तर नक्की माझ्या चॅनलला जॉईन होऊ शकता. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye मित्रांनो.